आजच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये 100 रुग्ण जर रुग्ण हक्क परिषदेमध्ये मदत मागण्यासाठी किंवा सहकार्य मागण्यासाठी येत असतील तर 100 पैकी 50 रुग्ण हे वेगवेगळ्या आजारांशी निगडीत आहेत, म्हणजे किडनी, मेंदू, पोटाचे विकार, त्वचेचे विकार असे सगळे, आणि 50 रुग्ण फक्त कॅन्सरचे आहेत. इतकी मोठी तफावत किंवा इतकी मोठी भयंकर गोष्ट आम्हाला गेल्या या 4-5 वर्षात दिसून आलेली आहे. म्हणजे कोविडपासून ते आत्तापर्यंतच्या या सगळ्या कालखंडात माझ्याकडे जी माणसं मदत मागण्यासाठी येतात त्यापैकी एकूण मदत मागणाऱ्या माणसांमधली 50% माणसं ही फक्त कॅन्सरसाठी आहेत. त्यातल्या त्यामध्ये जिभेचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, महिलांच्यामध्ये गर्भपिशवीचा कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर, त्यानंतर अंडाशयाचा कॅन्सर, शरीरावर कुठल्याही भागावर येणारी गाठ ही कॅन्सरची आहे. आणि त्याच्यासाठी ऑपरेशन जर करायचं म्हटलं तर पुण्यातल्या कुठल्याही कॅन्सर सेंटर्समध्ये, म्हणजे दीनानाथ मंगेशकरपासून जहांगीर रुबीपर्यंतच्या कुठल्याही ठिकाणी गेलं तर ऑपरेशनसाठी 4 लाखाच्या खाली कुठेच बिल देत नाही, कुठेच. नुसतं बाकीच्या एखाद्या ऑपरेशनसाठी आपण म्हणतो की बायपास झाली किंवा अँजिओप्लास्टी झाली की विषय संपून जातो. कॅन्सरचा म्हणजे ऑपरेशन झालं की विषय सुरू होतो. ऑपरेशन झालं की मग केमोथेरपी सुरू होणार. केमोथेरपीमध्ये 6 सायकल असणार केमोच्या किंवा 9 सायकल असणार. या 6 सायकलमध्ये जर हॉस्पिटलचं बिल बघितलं तर ते फक्त 10,000 रुपयांचं आहे. 1 लाख रुपये जर खर्च असेल तर 10,000 रुपये हॉस्पिटलचं बिल आहे आणि 90,000 रुपये फक्त इंजेक्शनसाठी जे लागतं इंजेक्शन केमोथेरपीला त्याचं बिल आहे. केमोथेरपी झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आता बरा होईल माणूस, पण त्याला सांगितलं जातं की नाही, आणखी थोडं इन्फेक्शन राहिलेलं आहे कॅन्सरचं, तर आपल्याला एक 40 दिवसांचं रेडिएशन करायला लागेल, त्यासाठी पुन्हा 2 लाख रुपयांचा खर्च आहे. जे ऑपरेशन 4-5 लाखाचं, त्यानंतर 8-10 लाख रुपयांची केमोथेरपी, त्याच्यानंतर पुढे जाऊन परत रेडिएशन, आणि रेडिएशन झाल्यानंतर घरी जाऊन ज्या पद्धतीच्या गोळ्या औषधं घ्यायची आहेत जे डॉक्टरांनी लिहून दिलेली आहेत, तर टॅग्रिसो नावाची एक गोळी आहे जी तुम्ही गुगललाही सर्च केली तर त्याची एक महिन्याची किंमत आहे 1,57,500. कोणत्या माणसाला ती परवडणार आहे सांगा. अशा पद्धतीच्या ज्या कॅन्सरवरच्या गोळ्या आहेत किंवा इंजेक्शन आहे, केत्रुडासारखं 3 लाख रुपये त्या इंजेक्शनची किंमत आहे, निव्हॅल्युमॅबसारख्या इंजेक्शनची 2 लाख रुपये किंमत आहे. आणि मग ही औषधं, ही इंजेक्शनं यातून ते कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त होत जातं. नातेवाईकांच्या सुद्धा गोष्टी असतात की आपण ऑपरेशनच्या वेळी आपण आपल्या नातेवाईकांना मदत केली होती, आता त्यांचं परत केमोथेरपी निघाली, परत रेडिएशन निघालं, मित्रमंडळी किंवा मदत करणारी कौटुंबिक माणसं, नात्यागोत्यातली माणसं नंतर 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 हात आखडता घेतात. आजकालची तर परिस्थिती अशी आहे की पहिल्या स्टेपलाच कोणी फोन उचलत नाही. असे सांगणारे पण अनेक लोक मला भेटतात की जसं हे सगळं आमच्यावर उद्भवलं आणि जसं हे निदर्शनास आलं, खर्च कळला आणि घरात नातेवाईकांना फोन केलं ते कोणीच त्याच्यामध्ये सहकार्य करायला तयार नाही. आमच्याजवळ इतके इतके पैसे तेही संपलेत आणि आता आम्ही तुमच्याकडे आलोय, आम्हाला मदत करा, अशी म्हणणारी खूप सारी माणसं आहेत. आणि मग याच्यामध्ये शासकीय योजनांचा अभ्यास केल्यानंतर 90% माणसं यांना विमा काढण्याचं महत्त्व पटलेलं नाही. त्याच पद्धतीने पुढं जाऊन असं म्हणता येईल की शासकीय योजना कशी मिळवावी यामध्ये 90% लोकांचं अज्ञान म्हणू आपण किंवा वैद्यकीय मदत कशी मिळवावी याबद्दल एक जनजागृती होणं गरजेचं आहे किंवा याच्यातला एखादा सिलेबस तरी प्राथमिक किंवा माध्यमिक विद्यालयांमध्ये शिक्षण खात्याने आणला पाहिजे की यातून अनेक कथा असतात, कादंबऱ्या असतात किंवा नाट्यछटा अभ्यासक्रमामध्ये असतात पहिलीपासून दहावीपर्यंत. तर यामध्ये वैद्यकीय मदत कशी मिळवावी याबद्दलचा एक सुद्धा पाठ नाही किंवा धडा नाही आहे. आणि ज्यावेळी आपल्याला या संकटातून जावं लागतं त्यावेळी तो आपोआपच धडा मिळतो, पण वेळ निघून गेलेली असते, पैसे कसे मिळवायचे कळत नाहीत. यातून अनेक माणसं डिप्रेशनमध्ये जातात. घरची माणसं म्हणतात की आमच्या आईने आमच्यासाठी खूप केलं, आमच्या वडिलांनी आमच्यासाठी खूप केलं, पण आमच्याकडचे पैसे संपलेत असं ना म्हणतात. ते म्हणतात की आता आम्ही घरी आणले, घरी आणले म्हणजे जे होईल ते होईल, आमच्या नशिबात जे काय असेल ते. परंतु ज्या माणसांकडे पैसे आहेत ती माणसं कॅन्सर झाल्यानंतर सुद्धा 25-25 वर्ष जिवंत राहिलेली अनेक उदाहरणं आपल्यासमोर दिसतात. त्यातून प्रेरणादायी उदाहरण शरद पवार साहेबांचं सुद्धा आहे की ज्यांचा कॅन्सर झाल्यानंतर 25 वर्षानंतर ते सुस्थितीत आहेत, कारण ट्रीटमेंट प्रॉपर मिळालेली आहे आणि पूर्ण मिळालेली. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगमध्ये 2 ज्येष्ठ महिला आहेत. त्यातला एक सकाळलाच वार्ताहर पत्रकार होत्या, बापट म्हणून, तर त्यांचा ब्रेस्ट कॅन्सर 1997चा आहे. आज देखील त्या चांगल्या स्थितीत वयाच्या 84व्या वर्षी व्यवस्थित फिरतात, काठी न घेता. थोडक्यात जर तुम्हाला उपचार मिळाले तर तुम्ही दीर्घायुषी होऊ शकता आणि तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुम्हाला उपचार मिळणार नाहीत, तुम्हाला मरण पत्करण्याशिवाय पर्याय नाही. तर मग जीवन मरणाच्या या खेळामध्ये श्रीमंतांनीच जगावं आणि गरिबांनी मरावं ही जी गोष्ट आहे ही पुसून काढायची आहे. सर्वसामान्य माणसाला ज्याला आपण मध्यमवर्गीय म्हणतो त्या माणसाला प्रत्येकाला पैसे नसतील तरी उपचार घेण्याचा हक्क भारतीय घटनेच्या कलम 21 मध्ये दिलेला आहे. मानवी हक्कांमध्ये हा मूलभूत हक्क भारतीय घटनेने दिलेला आहे की तुम्हाला उपचार हे मिळालेच पाहिजेत आणि फक्त प्राथमिक उपचार नव्हेत तर कितीही मोठा दुर्धर आजार झालेला असेल तर त्या आजारांवरचे उपचार मोफत मिळवणे हे कलम 46 नुसार घटनेतले ही राज्य सरकारची जबाबदारी आहे.